ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रुकडीतील कुस्ती मैदानामध्ये 'प्रशांत जगतापची बाजी. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेने भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान रुकडी गावामध्ये आयोजित करण्यात आलं होतं. या मैदानामध्ये लहान मोठ्या मिळून एकोणपन्नास ते साठ कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. या मैदानामध्ये झालेल्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान प्रशांत जगताप व्यंकोबा मैदान यांनी आपल्या प्रतिस्पर्धी पैलवान उमेश चव्हाण शाहू आखाडा याच्यावर विजय मिळवला.
तब्बल दोन तीन तास चाललेल्या मैदानामध्ये अनेक चटकदार कुस्त्या नागरिकांना पाहायला मिळाल्या. क्रमांक दोनची कुस्ती सतीश खरात गंगावेश विरुद्ध पैलवान प्रकाश पाटील कर्नाटक यांच्यामध्ये झाली. दोन्ही पैलवान तेवढ्याच ताकदीचे असल्यामुळे ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. क्रमांक तीनची कुस्ती पैलवान लक्ष्मण पाटील व्यंकोबा मैदान विरुद्ध पैलवान सोहेल शेख शाहू आखाडा यांच्यामध्ये झाली. या कुस्तीमध्ये पैलवान लक्ष्मण पाटील यांनी सोहेल शेखवर विजय मिळवला. तर क्रमांक चारची कुस्ती केशव पवार गंगावेश विरुद्ध पैलवान अमित कांबळे यांच्यामध्ये झाली. या कुस्तीमध्ये केशव पवार यांनी विजय नोंदवला. या मैदानाच्या खास आकर्षण ठरले ते मुलींच्या कुस्त्या. या कुस्तीमध्ये पैलवान पूजा सासने, पैलवान मधुरा कागवाडे, पैलवान स्नेहल पाटील, पैलवान प्रतीक्षा बेडगे, पैलवान तनुजा सदाकळ, पैलवान कारुण्य संकुल या महिला पैलवानांनी देखील सहभाग नोंदवला होता. कुस्त्या चालू असताना पावसाचा व्यत्यय देखील या मैदानावर आला, परंतु नागरिकांचा व पैलवानांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता पावसानंतर देखील कुस्ती घेण्यात आल्या. यात झालेल्या मैदानामध्ये रुकडी गावातील पैलवान माहीन मकानदार यांनी याने प्रतिस्पर्धी पैलवान कार्तिक जाधववर डोळ्याचे पारणे फेडणारी कुस्ती केली. या मैदानासाठी रुकडी व रुकडी पंचक्रोशीतील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. हे मैदान यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी संदीप पाटील, संदीप सुतार, अल्ताफ मकानदार, संदीप शिनगारे, विश्वजित सुतार, सुशांत पाटील, धोंडीराम चव्हाण, अनिल लंगरे, किरण कांबळे, अभिजित किनगे, अक्षय शिनगारे या तरुणांनी परिश्रम घेतलं. हे मैदान पाहण्यासाठी रुकडी व रुकडी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सादिक मुल्ला, रुकडी.